आईला चला, आज लय दिवसानंतर गाडी बाहेर काढू मस्त पैकी. आईला गाडी तर लयच घाण झाली राव, गाडी धुवायला लागल जरा. गावात वजन बिजन करून येऊ नाही का, आधीच वजन आहे आपलं, तरी गाडीत काही आहे का वस्तू ते काढून घेतो. इतकी आईला. होय बाई, होय, तू परत आली का?
अ, झोपले मी, शानपणा करू नको.
तुला त्या दिवशी पोलीस स्टेशन मध्ये नेलं होतं ना मी. उतर चल मा गाडीतून, उतर उतर.
अ!
आईला ये.
गागू नको तू, झोपले मी, बसू दे मला बी गाडीत.
तुला उतर म्हणून राहिलो ना मी, उतर चाल.
नाही उतरणार, मला बी हौस आहे गाडीत बसायची.
मा गाडी ती, तो काय संबंध?
मला हौस आहे या गाडीत बसायची.
काय जाऊ डोक्यातच टाकेल ना रुसना.
बसल मी, झोपल इथंच.
काय ना झोपाल, उतर तू, नाही तू मार खाशील का तू आता. आईला तुला मा गाडी फुटल म्हणून, नाही तर तोडा एक डोक्यात बांधी टाकली आता.
आय.
उतर,
नाही उतरणार मी, इकडून जाणारच नाही.
तुला उतर म्हटलं ना.
नाही जाणार मी, गागू नका तू, आवाज खाली कर.
तो हरक्या पन्नास आठवड्या मी खिशात घेऊन येतो, नाटक करीत तू. हा
ऐ गप, दहा रुपयाहून पडत आणि पन्नास धुळे संग घेऊन हिंडतो का?
थांब, आईला दांडच काढू दे मला आता एक मोठा. थांब, लय झालंय तुला, थांब, दांडच काढतो आता मी. उतर लवकर, उतर.
आय, मला एक चक्कर दे, मग मी उतरल.
तो बापाची गाडी का चक्कर द्यायला?
अरे मला या गाडीत बसायची हौस आहे, चक्कर दे तरच उतरल.
कायचा चक्कर, गाडी मा सगळा मान, तुला काय चक्कर द्यायचा?
नाही उतरणार मी, जाय मग.
उतर म्हटलं ना,
नाही उतरणार.
उतर. एक डोक्यात दाणे टाकील आता.
आय.
उतर बरं का तू, तू ना डोक्यात जाऊ रे, तू बाहेर ये मग तुला सांगतो. गाडीत लागल म्हणून, गाडी फुटल म्हणून तुला मारीत नाही.
येणारच नाही बाहेर.
तू बाहेर ये, तू बाहेर ये, थांब, तू बाहेर ये म्हटलं ना.
नाही येणार. नाही येणार, गाडीवर जाऊन बसल मी, गागू नको तू.
थांब, मी तुला गाडीतच लॉक करतो आता.
कर लवकर, मी नाही घाबरत.
नाही नाही नाही,
चाल.
थांब, तो आहे ना तुला गाडीतच लॉक करून गेल नाही तर.
नाही घाबरणार मी.
उतर म्हटलं ना तुला. होय होय होय, मध्ये कुठं चाल, मध्ये कुठं चाल, मध्ये कुठं चाल?
आय, गागू नको.
उतर, उतर लवकर, चाल
माझी गाडी आहे, मला आवडली ती, सोड मला.
मग गाडीतून उतर बरं का तू.
अं.